प्रत्येकालाच आपल्या करिअरमध्ये यशस्वी व्हायचे असते, पण बऱ्याचदा परिस्थिती साथ देत नाही किंवा आपल्या स्वभावातील काही चुका आपल्याला आडव्या येतात. म्हणूनच आचार्य चाणक्य यांनी असे काही मंत्र दिले आहेत जे तुम्हाला यशापर्यंत पोहोचवू शकतात. आज प्रत्येकजण आपल्या नोकरी व्यवसायात यशस्वी होण्यासाठी धडपडत असतो. प्रत्येकाला यश, प्रतिष्ठा, आर्थिक वृद्धी, पद, मानमरातब हवा असतो. यासाठी जीव तोडून मेहनत करायची तयारी असते. पण एवढे करूनही यश हे काही केल्या मिळत नाही. अशा वेळी आपण स्वतःमध्ये नेमकं काय बदल करायला हवे याचा मंत्र आचार्य चाणक्य यांनी अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. आचार्य चाणक्य आपल्या बुद्धिमत्तेने आणि हुशारीने अवघ्या जगाला वाट दाखवणारे चाणक्य नीती सांगून गेले. त्यांचा प्रत्येक मंत्र लाख मोलाचा आहे. अगदी राजकारणापासून ते दैनंदिन आयुष्यात आपण कसे वागले पाहिजे याचा दाखला चाणक्य यांनी घालून दिला आहे. म्हणूनच आज चाणक्य नीतीला बहुमोलाचे स्थान आहे. याच नीतीतील काही गोष्ट आज पाहा जे तुमच्या करिअरला वेळोवेळी दिशा देऊ लागेल. आचार्य चाणक्य यांनी दिलेला यशाचा पहिला मंत्र हा शिक्षणाशी निगडीत आहे. चाणक्य नीतीनुसार प्रत्येक व्यक्तीने आपल्या शिक्षणाबाबत अत्यंत अजक, सजग आणि गंभीर असावे असे त्यांचे मत होते. शिक्षणाच्या मदतीने तुम्ही समाजात तुमचे वेगळे स्थान निर्माण करू शकता. ज्याला ज्ञान आहे त्यासाठी जगातील कोणतेही काम म्हणून शिक्षण घेताना कोणतीही हयगय करू नये असे चाणक्य सांगतात. कारण जर ज्याच्याकडे शिक्षण आहे, ज्याला गांभीर्य आहे, त्याच्या हातात यश आहे. आचार्य म्हणतात, शिक्षणासोबत चातुर्य गरजेचं आहे. आपल्याकडे शिक्षण असेल तर त्याचा वापर करून आपल्याला पुढे जाता यायला हवे. शिवाय व्यवहार्य आणि जोक्स असणेही गरजेचं आहे, जेणेकरून शिक्षण सोबतच आपल्या चातुर्याने आपण आलेल्या परिस्थितीला योग्य पद्धतीने नियंत्रण करू. कारण जिथे बुद्धी हुशारी असते तिथे देवी शारदेचा वास असतो आणि एकदा शारदा प्रसन्न झाली की लक्ष्मी प्रसन्न होते असे चाणक्य सांगतात. चाणक्य यांनी सांगितलेला तिसरा मंत्र म्हणजे शिस्त. तुमच्याकडे नुसते शिक्षण आणि हुशारी असून चालणार नाही, तर त्याला शिस्तीची जोड हवी. करिअरमध्ये काहीतरी ध्येय गाठायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला शिस्तबद्ध असणे आवश्यक आहे. तुम्ही शिस्तप्रिय व्यक्ती असाल तर तुम्हाला वेळेची चांगली किंमत कळते. त्याच वेळेचा कसा उपयोग करावा याची समज येते. एकदा आपल्या आयुष्यात आलेल्या वेळेचे महत्त्व समजले की कामाचे व्यवस्थापन, नियोजन या सगळ्यालाच शिस्त लागते. अशा वेळी आळस, विचलितपणा तुमच्या जवळही येत नाही. त्यामुळे शिस्त करिअरच्या वाटेवर ही फार महत्त्वाची आहे. असे काही चाणक्य नीतीतील मोलाचे मंत्र आपले आयुष्य बदलू शकते.
तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.